काय दिलं? दिवाळी गिफ्ट. आता मला ठेवावं लागेल. अरे बुटकू बुटकू. भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. खूप छान आहे, छोटासा आहे पण मस्त आहे, नक्की पहा.
बट्टीचं जेवण केलेलं आहे आज आखाने पोरींसाठी.
आई.
मी उपार काढते मंदिराचा. बाबा कुठायला मंदिरात उपार द्यायला चालला आता आम्ही.
नाही, ताट दाखवलं. आणि इकडे आई वटा करते. आज मस्त गुलाबजामुन.
मंदिराचा उपार.
अक्काने मस्त गुलाबजामुन बनवले आज. अक्का, सगळा स्वयंपाक तयार केलेला आहे मस्त. आम्ही आलो आता जेवायला. आहे तर माहिती, जेवायला आलो अक्काच्या हाताचं.
जेव्हा माय काय करतेस मग तुम्हाला घरी तुमच्याच करणं पुढं.
मग आता आम्ही चाललो मंदिरामध्ये उपार दाखवायला. उपाराचं ताट दाखव. हे पा, वरणबट्टी, गुलाबजामुन.
काय मग?
चल मग ते. चल अक्का, येतो आम्ही.
या मंडळी जेवायला.
कसा आहे स्वयंपाक?
मस्त, छान.
गुलाबजामुन.
तुला बट्टी
मस्तपैकी असा घेरे.
बट्टीन वरण नंतर घेशील का? अजून वरण टाकू.
मस्त.
खाली कालवते, कालवताना येते.
आयत्या जेवणाची मजाच वेगळी असते.
आई, मला कमी लागतं वरण भात.
असं आहे का?
आणि मस्त वरणबट्टी. या तुम्ही सगळे जेवायला.
तू बरोबर टाकली मम्मी.
बसली जेवायला.
मस्त जेवण.
इकडे अक्का.
काका, तुझी नाही का?
हा, ठेवते मी, वाढते माझ्या.
हो जाएगा क्या आज? अरे फिर वो अपने खेत देना तो 500 रुपये देना तो
आबांची हिंदी घेतो.
फिर नहीं, राहुल को तो पूछूंगा, तेरा कितना रहेगा आज? एक नहीं जाएगा क्या वो? फिर कल होएगा क्या? पूरे लोग लगेंगे कल उधर?
माझी पण हिंदी आहे.
मुझे वैसा फोन करेगा क्या फिर?
कांदा शिजे ना.
एकदा आई.
घ्या, निवडा, तुम्हाला जे वाटेल ते घ्या.
भावाने पण आमच्यासाठी चांदीच्या बांगड्या आणल्या, चांदीच्या कडे.
कडे.
हे पहा, डिझाईन आणली आहे चूज करण्यासाठी. किती छान वाटते ही अशी.
सेम आहे का हे दोघं? हे दोघं
आणि ही एक आहे. दोन डिझाईन आहेत.
काय देऊ? थांब ना, ते हे करते.
कोणती डिझाईन छान वाटते पहा बरं. ही छान वाटते का ही? कोणती चांगली छान होतं सांग बरं.
ही मस्त वाटते भाऊ.
हे का?
बांगडीसारखी वाटते बुवा, मस्त. नुसतं असं हे कडं सारखं वाटतं बुवा.
असं वेगळं काही हे जे
ते माणसंच ना कडं.
हा, त्याच्यामध्ये ना काचेची बांगडी वगैरे घातली तर चांगलं वाटतं ते.
हे नुसतं हे पण राहिलं ना, तर बेस्ट वाटेल.
हा, नुसतं हे पण घातलं तरी चांगलं.
थोडं युनिक वाटतंय बघ, है ना? तुम्ही पण सांगा बरं, कोणती डिझाईन छान आहे.
त्या दोघं छान आहे.
आणि काय दिलं? दिवाळी गिफ्ट.
आता मला ठेवावं लागेल.
हे पहा, चांदीचं कडं आहे मस्त. हे मुलींसाठी. मुलींचे कुठे गेले? मुलींचे
हातामध्ये.
आपण असं लोकांच्या याच्यात.
ग पितांबर.
झालं का समाधान?
माझा फोन बघ.
आई, ते बी करून बघ.
काय ग?
थांब, थांब, थांब.
अरे बुटकू बुटकू.
मी ट्राय करू.
पीतांबर दिला फाडून
लावला भाऊ तिला फोन.
अरे, तुमच्याकडे फोन नंबर ना?
दे ना नंबर काय?
दे. पीतांबर दिला फाडून द्रौपदी सम कृष्ण. तुमच्या दोघांचे दाखवा कडे. हा, हे रक्षाबंधनच्या वेळेला जे घेतले होते ना आम्ही, ते आता मुलींना दिलेत. अशा हात करा. मस्त आहेत. हे पाहे.
तोंडापासून.
<laughs> आणि आमचे हे दोघं बहिणींचे दाखवा कुठे ते. हे पहा, मस्त आहेत ना? कशी वाटली तुम्हाला ही डिझाईन?
वॅम्पायर बघ आमचं.
हा, तेव्हा हे अंगठ्या पण घेतल्या होत्या आम्ही.
अरे या आता थोडं का थांब. I mummy.
काय आहे? व्हॅम्पायर.
वॅम्पायर नाही, सॉरी, बॅट. बॅट येतो.
काही पण काढ बघा, दिसतं तरी का त्याच्यामध्ये काही चित्र?
आई, स्वयंपाक झाला तुझा?
पोळ्या भाकरी.
पोळ्या बाकी ये. आणि बाकी काय? बाकी काय स्वयंपाक?
भाकरी राहिल्या असं म्हणायचं.
आरू, इकडे ये एक मिनिट.
पोळ्या भाकरी करायच्या मस्त. आज आहे ना, कोण येत आहे? नंदू बाबा येत आहेत ना, कंटेकर बाबा.
कंटेकर बाबा येतोय आपल्याकडे आज.
हा, थोडा थांबून.
जाळीचे देवाचे.
हो.
अरे बाई, तू पोळ्या
इथं आमच्या इथं
थांब ग, थांब ना ग.
हा, घ्या ते फोन आला.
नानखुर्द्याला डिसेंबर महिन्यात मार्ग येणार आहे ना.
आई, थांब, थांब.
हा, ही पहा मस्त आईच्या हाताची भेंडीची भाजी आणि इकडं एवढी मोठी कढी.
तुम्ही
वा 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 वा.
कडे दिले तुम्ही आता सांगू.
आणि पहा, मस्त आम्ही बसलो इकडं छान आरामात.
काही
तर मंडळी, आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि आई आहे ना मस्त स्वयंपाक करते. आईच्या हाताचा स्वयंपाक, आईच्या हाताचं जेवण अशी मजाच वेगळी असते. आणि आम्ही दोघी जण बसलो इकडं गप्पा टप्पा करत. तिकडं मोबाईल आता घेतला बरं तिने हातामध्ये, नाही तर तुम्ही म्हणशाल मोबाईल बघताय आणि गप्पा कोणत्या करताय असं म्हणून. तिकडे सांगू दादा पण आहे, दिसतोय का तुम्हाला? थांबा, हे बा तिकडे शामू दादा. अ भो.
हाय.
<laughs> तो पण आताच आला बाहेरून. आणि इकडे पहा आई, आई स्वयंपाक करते इकडं.
खिचडी करते.
हा.
सकाळी कढी होती.
हा, कढी आहे.
कढी सोबत खायची खिचडी सगळ्यांना.
आणि आमची बुटकू काय करते?
चाय.
चाय. हे बा, हे पा चहा स्पेशालिस्ट आणि एकदम भारी चहा बनवते अरे आमची. या तुम्ही पण सगळेजण चहा घ्यायला. तुमची कमेंट पण आलेली आहे मस्त.
हो, ती कमेंट आपण पूर्ण करणार आहोत.
हे पोरं नाही टाक
काय काय बोल.
ती कमेंट आपण पूर्ण करणार आहोत.
त्याच्यामध्ये, कशाला टाक तिकडे.
हा, पण काय झालं माहिती का, ती कमेंट जर आधी आली असती तर हा व्हिडिओ आधी शूट झाला असता, कारण मस्त गुडीताईच्या केसांना काल आहे ना मालिश बिलिश लावून मस्त मसाज करून दिलेला आहे. तर मग आहे ना तेव्हा मी व्हिडिओ, आज माझा नंबर होता असं पण मसाज करायचा.
आज तिचा नंबर आहे.
काल मी तिच्या केसांना हेअर ऑइल केलं, मस्त मसाज करून दिला होता. पण मग तुमची आता कमेंट आलेली ना, तर आता आम्ही व्हिडिओ घेऊ आणि मला तिच्या केसांना पुन्हा मसाज करावा लागणार आहे आता. पण मला एकचदा मसाज मिळणार आहे आता. दिसतंय काय? आम्ही दिसतोय ना?
बरोबर.
चला बघा, आलाय आपला चहा.
देख मन नातनी कशी चहा
टच होऊन गेलं.
काय काय म्हणते?
देख म्हणता मन नातनी कशी चहा
माय व तू नातनी कशी चहा दिबीन.
देखो माय नातनी कशी चार बाई.
भारी ना.
चारच कपशीत का हो माय.
मग किल्ला जायचे आपण.
विकी मामा नाही ना बाई, वी आर मिसिंग.
वा वा वा.
हा, बघ मामा किती खुश होऊन गेलाय बघ.
चल कप.
मामान कसा मोठा कप उचलला बघ लगेच.
नाही, उलट मला मोठं घ्यायचं नाही होता.
बापरे.
भाऊ, मी मोठी होती, मला मोठा द्यायला पाहिजे ना तू आज काय करतो तू?
ते
चला.
हो हो हो.
दंड दाबा.
दंडवत काय?
बापरे, आबांचं आगमन झालेलं आहे आता.
काय का दंडवत दंडवत.
कापी नाही आबा,
दंडवत आबा.
नाही, तुमची चहा काय सोपर आहे हो.
सुपर आहे.
देवा रे.
नाही.
आर्याने बनवलेली.
आर्यन बनवली ती.
पुरे दूध मध्ये बनवलं हे का काय?
फक्त दूध हाताच आहे डायरेक्ट.
आर्या, काय चहा बनवते बाई तू, वा रे वा.
कुठे गेले ते आबा?
पण बाबाला चालत नाही ना.
पिली बी नाही.
मला चालत नाही.
प्यायच्या प्यायच्या आधीच.
हा, मग ती दिसतेच क्वालिटी
दिसायला जेवढी भारी दिसते.
क्वालिटीच भारी दिसते हो आज.
क्वालिटी तशी आहे. चहा कशी असेल?
तिला म्हणता हॉटेल ना चमचावर चाई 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 चाई, मग काय म्हणतो तिने.
हा.
दादा चहा जर अशी बनवती तू तर बासुंदी कशी बनवशील?
ट्राय करायला पडेल बासुंदी.
पुऱ्या पेढा करून टाकशील तो का नाही?
कृष्णा.
मस्त आहे.
कुठे गेले ते आबा?
अमृते बाबा यांचा मार्ग येणार आहे 28 नोव्हेंबरला तर 30 डिसेंबरपर्यंत.
अमृते बाबा.
परमपूज्य परमादरणीय महंत श्री अमृते बाबा, ज्यांना आता महंती भेटली. पहिले त्यांचं नाव मराठी अण्णा म्हणून होतं, आता त्यांना महंती भेटली, त्यांचं नाव अमृते बाबा म्हणून आहे. परमपूज्य परमादरणीय श्री अमृते बाबा यांचा मार्ग येणार आहे.
हां.
150 लोकांचा मार्ग येतो.
हो का?
तर आपल्या इथं 28 नोव्हेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत एक महिना मार्ग राहणार आहे. त्या मार्गाची वर्गणीसाठी आम्ही गावात कंठीकर बाबा आले, त्यांच्या सहयोगाने किंवा त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या प्रयत्नाने परमपूज्य परमादरणीय श्री कंठीकर बाबा यांच्या प्रेरणेने आदरणीय बाबा प्रयत्न करताय.
हम्म.
आपलं गाव त्यांच्या मागे आहे. तर त्या यांच्यामुळे आपल्या इथं मार्ग येणार आहे. तरी या मार्गाचा सर्वांनी लाभ घ्यावा.
हम्म.
धन्यवाद.
आणि सगळ्यांनी यावं मार्गाच्या भेटीला. दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
मला काय वाटलं की कंठेकर बाबांचा मार्ग येतोय बुवा असं.
कंठीकर बाबांचा मार्ग लहान आहे थोडासा, यांचा मार्ग मोठा आहे.
हम्म. अच्छा.
What is this?
तुम्ही सांगा बुवा, तो कोणाला काही वर्गणी द्यायची तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
<laughs> मला वाटलं होतं की तेच बोलतील बाबा पुढे.
चारच आहे.
पण आहेत ना आपल्या याच्यात उपदेशी पण खूप जण आहेत बाबा.
भरपूर आहे, भरपूर आहे.
मराठी अण्णा.
ज्यांना वर्गणी द्यायची असेल तिने यथायोग्य सहकार्य करावं ही सर्वांना नम्र विनंती.
<laughs> नाही तर डायरेक्ट इथं येऊन पंगत देऊन जा मार्गाला.
पंगत हो हो, ते बी चालेल.
<laughs> है ना?
जशी तुमची इच्छा असेल यथाशक्ती जबरदस्ती नाही.
हां.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
चला, दंडवत प्रणाम.
अर्थानं झाली. ज्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर केलेल्या आहेत त्या फक्त पैठण आणि काटोल राहिलं, का राहिलं हे सांगता येत नाही. म्हणजे काय कारण आहे? फलटणमध्ये तीर्थक्षेत्र आहे. उद्या तुम्ही फलटणमध्ये आहात, तिथं भव्य दिव्य असं ती महानुभावांची खऱ्या अर्थानं पश्चिम काशी, दक्षिण काशी खऱ्या अर्थानं म्हटल्या जाते, ती काशी आहे.
फलटण
तिथे
हम्म.
फलटण
भव्य दिव्य असं मंदिरही त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या निमित्तानं खऱ्या अर्थानं तुम्ही अनेक त्याची नोंद होईल. म्हणजे उद्या त्यांनी कुणाला विकलं तर ते स्थान नष्ट होऊ शकणार नाही.
आज आहे ना नाशिकला अधिवेशन चालू आहे महानुभाव पंथाचं आणि तिथं मंजूर झालेले आहेत काही आपले हे पर्यटन स्थळांसाठी काही गोष्टी मंजूर झालेल्या आहे ना, त्याच्याविषयीचं अधिवेशन चालू आहे, ते बघतोय आम्ही प्रोग्राम इकडं.
यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अजून बावनकुळे साहेबांनी एक अजून एक आपला
आपले
हां.
विभागामध्ये ती स्थळ आहे, जाता येत नाही.
रिद्धपूरला मोठं विद्यापीठ होत आहे मराठी भाषेचं.
साहेब, स्वामी 800 वर्षापूर्वी
200 कोटी रुपये.
हां.
200 कोटी रुपये मंजूर केले.
तिथं गेले, त्यानंतर बांधला. आधी आम्ही तिथं
ऐक रे,
ते ऐकू दे.
पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा मला पूर्णपणे मान्य नाहीये.
पूर्ण घ्या, ऐकू.
ते असं म्हणाले, आपल्या महानुभाव पंथाचे 3 आमदार निवडून आले.
हॅलो.
मी त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो.
आवाज करा.
हां.
आपल्या महानुभाव पंथाचा मुख्यमंत्री देखील निवडून आला. हे बाबा तुम्ही सांगायचं विसरलात.
4300.
आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय?
पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे आता काही तुम्ही फार पंथाच्या बाहेर नाही, त्यामुळे तुम्ही आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे.
चिठ्ठी दे पिशवी पाऊच कुठे गेला? हे बघ याच्यामध्ये पाऊच. इकडे इकडे बेडरूम.
तर मंडळी, मला इथं सांगायला खूप आनंद होतो आहे की आपल्या महानुभाव पंथामधील काही जे तीर्थक्षेत्र आहेत ना, तर त्या ठिकाणी काही पर्यटन स्थळांसाठी खूप मोठी अशी देणगी देण्यात आलेली आहे. आणि आपल्या महानुभाव पंथाचे जे मंदिरं आहेत, जे मोठे मोठे महास्थान आहेत ना, तर त्या ठिकाणी आता छान छान असे पर्यटन स्थळं पण होणार आहेत. आणि त्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी, गिरीश महाजन साहेबांनी असे खूप सारे प्रयत्न केलेत. अजून खूप नावं आहेत त्याच्यामध्ये, पण मग इन शॉर्टमध्ये मी सांगते. आणि खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे ही, खूप आनंदाची गोष्ट आहे. तर असा छोटासा व्हिडिओ होता आजचा. व्हिडिओ पाहिला तुम्ही त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या आणि अशीच तुमच्या छान छान कमेंट्स करत राहा, सबस्क्राईब करा, आपलं चॅनल अजून जास्त लोकांपर्यंत जायला पाहिजे म्हणून शेअर करा. चला तर मंडळी, भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.